तर भावांनो, हा बघितला ना तुम्ही, हा मोबाईल फुटलाय आणि रात्री मी दिला होता चार्जिंगला लावायला माझ्या बायकोकडे आणि तिने सांगितलं होतं गुरुला चार्जिंगला लावायला. आता या दोघांमध्ये कोणी फोडला काय माहित. त्यामध्ये एक प्रिशा पण आहे, प्रिशा पण हा मोबाईल बघत राहते घेऊन, कार्टून बघते. तर आता हे तिघ जण काय शहाणपणा करता आणि ते काय बोलता आता बघूया आपण. चला तुम्हाला दाखवतोय काय बोलतात. तर शकता काय ग, मोबाईल कोणी फोडला?
याने फोडला असेल.
याने फोडला असेल काय? काल तू तुला सांगितलं होतं ना मी चार्जिंगला लावायला.
मी याला सांगितलं होतं चार्जिंग लावायला.
काय रे, कस काय मोबाईल फुटला? हा दाता नको काढू, मोबाईल कस काय फुटला?
मग आपल्याकडे नव्हता, प्रिशाकडे होता.
प्रिशाकड होता का?
प्रिशाकडे कधी मोबाईल होता? प्रिशाकडे नव्हता, प्रिशा झोपली होती. तर मला तुम्ही सांगितलं फोन लाव, मी याला म्हणलं तू फोन लाव.
तुला माहिती आहे का त्याला मोबाईलला किती खर्च आहे आता? पाच हजार रुपये खर्च आहे. कोणी फोडला तो?
यांनीच फोडलाय, वरती चढून तो चार्जिंग लावायला जातो कडप्यावर.
होत त्याने कोणी फोडला रे बोलू?
मामीनं फोड, मामीकडे होता मोबाईल.
पाय मामीने फोडला म्हणतो.
अयो खोटा कुठला, मी फोडलेलं नाही, मी ह्याला म्हणलेलं उलट. मी माझा फोन घेऊन बसले होते.
प्रिशा, तू मोबाईल फोडला का? मोबाईल कोणी फोडला तुला विचारतोय मी. अय तू साक्षाना कोणी फोडला?
तिने नाही फोडलेलं, ती झोपलेली होती, तिने हातही नाही लावला फोन. माझा फोन घेती पोरगी, तुमचं कशाला घेईल?
मला मी तुझा फोन गायब करून टाकीन आता.
कशाला?
मग माझा मोबाईल कोणी फोडला?
याने फोडलाय ना तर ह्याला बोला, आम्हाला का बोलायला बिनकामी?
तो नाही, तो नाही म्हणतोय ना,
तो नाहीच म्हणतो कोणती गोष्ट करून करून.
तो तर तुझ्यावर ढकलू राहिला. तो म्हणतो मामीने फोडला. काय रे कोणी फोडला?
मामीकडे होता मोबाईल, आपल्याकडे नव्हता.
किती खोटारडे.
तो म्हणतो मामीकडून
तुमचा फोन त्याला पाहायला देतात की नाही तुम्ही?
देतो ना मी त्याला पण. पण रा- पण रात्री मी तुला लावायला सांगला होता ना.
मग आणि चार्जिंग लावायला पण कोणाला सांगतो जास्त? पण मी ह्याला सांगितलं होतं,
पण तो तर नाही म्हणतो ना माझ्याकडून नाही फुटला.
माझ्याकडून नाही कुठलं आणि पोरीकडनं नाही, आज जे आहे ते याच्याकडनंच आहे.
होय रे बोल, तो फोडलाय का खरं सांग, खरं सांग.
मी नाही फोडला.
तुमच्याकडनं पडला असेल तो फोन, तुम्ही आमच्यावर टाकायला लागला.
आता माझ्याकडून फुटला का? मी रात्री तुम्हाला दोघांना लावायला दिला आणि उठून पाहतो मोबाईल फुटलेला.
आम्ही थोडी ना बघणार फुटलाय की नाही मोबाईल म्हणून चेक केला असेल.
आता माझ्याकडून कसं काय फुटल? मी माझ्याकडून फुटला तर मी तुम्हाला काय बोलाल का?
तुम्ही तरी बोलता तुमच्याकडे यावं म्हणून.
वा रे वा, चोर तर चोर आणि पुन्हा शिरजोर व्हायला लागले दोघ जण तुम्ही.
काय व्हायलो आम्ही?
मग तुम्ही दोघं स्वतः मोबाईल फोडायला लागले आणि तुम्ही माझ्यावरच ढकलायला.
तुमच्याकडनं दहा वेळा मोबाईल पडते. खरं फुटलाय असेल, आम्ही थोडी चेक करणार तुमचा फोन पडलाय की नाही, कुठं काय.
आता फुटला होता का तो? कोणी फोडला रे बोलो?
मग आपल्याकडे नव्हता मोबाईल.
तुझ्याकडे नव्हता का?
हा.
मग
त्याच्याकडनंच पडलाय, खोटं बोलायला लागलाय नुसतं.
आणि तो आपण जर फुटला असला तर मग
माझ्याकडनं फुटलेलाच नाहीये.
आता तू हा मोबाईल घेऊन टाकणार आहे मी.
कशाला माझा मोबाईल घेतात?
तर बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला काय म्हणलं होतं, या दोघांचं हेच नाटक असणार आहे की कोणी फोडला काय.
ते मोबाईल फुटला कशाला बोलायलाच नाही फोडला म्हणून.
ते दोघं स्वतः बोलू राहिले की मी फोडला म्हणून.
मी नाही फोडला.
मग प्रिशाला ढकलायला लहान लेकराला काय माहिती असणार आहे?
बघितलं का, ह्या दोघांचे नाटकं चालू झाले आता. स्वतः मोबाईल फोडले आणि मला म्हणतात तो अकाउंटच फुटला असा.
तुझ्याकडनं पडला पण असतो तुम्हाला थोडी नाही.
हे असे असे नाटकं असतात आमच्या घरातल्या लोकांचे. मोबाईल फोडतात तर फोडतात, दुसऱ्यावर नाव ढकलतात. तो लोकांच्या वस्तूला हात काय लावता काय माहित दुसऱ्यांच्या.
मग याला म्हणा मग तसं.
तुझ्याकडे मोबाईल नाही का? तुझ्या मोबाईलला तू हात
मी माझा मोबाईल पाहते ना, पोरगी पण माझंच पाहते.
तू माझ्या मोबाईलला पहिलं चेक करायला पळतीस काय चालू आहे काय नाही.
योग येतोय तुमचा मोबाईल कामावर आल्यावर.
आता मला काय नाही माहिती, ह्यो मोबाईल आहे ना तू तू वापर. मोबाईल मला नाही पाहिजे, ह्यो मोबाईल आण तू मला नाही का. ह्यो असं ह्यो एवढा मोठा फुटला आहे ना, मला आता तुझा मोबाईल लागणार आहे. ह्यो मोबाईल नाही पाहिजे मला.
याला चेंज करून घ्या ना आता, मग एवढं काय झालंय?
त्याला पाच हजार रुपये खर्च आहे, तो चेंज करायचा का?
हा.
मी नाही चेंज करत बसणार, मला तो मोबाईल पाहिजे आता.
माझा मोबाईल नाही भेटणार तुम्हाला, तुम्ही दहा वेळा फोन फोडत बसतात.
स्वतः फोडला आणि दुसऱ्यावर नाव ढकलायला लागले.
मी नाही घ्यायली असला फुटका फोन.